सर्वप्रथम आपणास माहिती असेल की एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये मेहकर शहराला एम आय डी सीचा त्रेपन्न एकर जागा दिली होती एम आय डी सीची, आणि ती त्रेपन्नची त्रेपन्न एकर जागा त्यातला काही भाग जर सोडला तर तो अतिक्रमित झाला होता, म्हणजे त्या जमिनीवर अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काढण्यासाठी आतापर्यंत प्रयत्न झाले नाहीत. परिणामी काय झालं की या ठिकाणी कोणताही उद्योग आला नाही, व्यवसाय वाढला नाही आणि एंटरप्रिनियरशिपला चालना मिळाली नाही. बेरोजगारीमध्ये हटवण्यामध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग झाला नाही. मी आल्यानंतर माझ्या प्रचाराच्या काळामध्ये या गोष्टीवर भर दिला होता की मेहकरचं जिओ जिओग्राफिकल लोकेशन पाहता या ठिकाणी उद्योग व्यवसाय येणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी एम आय डी सी सक्षम असणं गरजेचं होतं. त्यामुळं ते जे अतिक्रमण होतं जे एकोणीसशे एकोणनव्वदपासूनचं त्याच्यावर काही झालं नव्हतं. मी आल्यानंतर प्राथम्यानं आमचे एम आय डी सीचे अधिकारी असतील, डी आय सीचे अधिकारी असतील, आमचे जिल्हा महसूल प्रशासनातले अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन, या सगळ्यांशी समन्वय साधला, विनंती केली आणि आज रोजी तुम्ही बघाल की त्रेपन्न एकरची जागा आहे ती आज अतिक्रमण मुक्त झालेली आहे आणि एम आय डी सीमध्ये उद्योग व्यवसाय आणि उद्यम व्यवसायाचा जो काही मार्ग आहे तो प्रशस्त झालेला आहे, मोकळा झालेला आहे. यानंतर आम्ही लवकरच आता या ठिकाणी एक उद्योगांचं समिट घेतोय. इंटर या भागातले जे एंटरप्रिनियर्स आहेत जे बाहेर गेले त्यांना बोलावणार आहोत. या भागातल्या लोकांना जे शिकलेले आहेत, ज्यांना उद्योग करायचा आहे, ज्यांचे छोटे व्यवसाय आहेत, त्या सगळ्यांना आमंत्रित करतो आहोत आणि एक मोठं समिट घेणार आहे. या व्यतिरिक्त जी जागा आहे आता त्रेपन्न एकर ती खूप कमी आहे. आता आज रोजी आमच्याकडं पंधरा प्लॉट जे आहेत ते मोकळे झालेले आहेत, पण पंधरा प्लॉटवरती काही होणार नाही कारण मागण्या खूप आहेत, माझ्याकडे बोलताना लोक येत आहेत, म्हणून आणखी पाचशे एकरची मागणी ऑलरेडी प्रशासनाने केली होती. ती जागा या ठिकाणी पुरेशी नाही आहे, मिळत पण नाही आहे. पाचशे जरी नसली तरी किमान दोनशे ते अडीचशे एकर जागा आजूबाजूची जी खाजगी आहे ती अधिग्रहित करण्याच्या संदर्भात मी शासनाला त्यांच्या अधिकाऱ्यांना विनंती केली आहे आणि सकारात्मक त्याच्यावर त्यांची पाहणी सुरू आहे. या एम आय डी सीच्या बाजूला जी जागा आहे त्यातली जवळपास दोनशे एकर जागा आहे ती अधिकृत अधिग्रहित करण्यासाठीची तपासणी आणि पाहणी सुरू आहे. मला खात्री आहे की एम आय डी सीचे जे अधिकारी आहेत ती आणखी दोनशे ते अडीचशे जागा आम्हाला उपलब्ध करून देतील आणि या भागातला जो काय उद्योग व्यवसायाचा जो विषय आहे, प्रलंबित विषय आहे.